सदस्य लक्ष्मणराव भिडे, मोठं साहित्य आहे लक्ष्मणराव भिडे, त्यांनी एक पुस्तक लिहिले, क्रांती सत्याग्रही बसवेश्वर. ते पुस्तक वाचल्यानंतर गांधी म्हणते, तुम्ही लिंगायत लोक, तुम्ही कर्नाटकचा लोक, बसवेश्वरचं प्रिन्सिपल्स आयडिओलॉजी 10% केले असतील, भारतनी विश्वाचा तुम्ही उद्धार करू शकतो. Bercow, John Bercow, Neeraj Patil approached Prime Minister of England 1913, 1914 जानेवारीमध्ये, आम्हाला बसवेश्वरचा पुतळा इथं उभा करायचा. Will not believe, 27 minutes Prime Minister calls Neeraj Patil, "Sir, the Parliament has passed a bill that will install the statue of Basaveshwara." एक घट मन करून तुम्ही बसवेश्वरचा हात पकडा. कोणाला काय माहिती आहे, तुम्ही ह्या दशकात एक मोठं दार्शनिक होणार आहे. ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. बसवण्णा माझा वडील, बसवण्णा माझा आई, बसवण्णा माझा परम बंधू, वसुधीश कपिल सिद्ध मल्लीनाथा तुमचं नाव ठेवणारा माझा गुरु बसवण्णा. एक अल्लमचं वचन आहे, ದೇವನಾಗಬಹುದಲ್ಲದೆ ಬಸವನಾಗಲು ಬಾರದು. It is very easy to become God, but very difficult to become Basavanna. Basavanna was a man of a practical sciences. I bow before the spiritual soul of Basavanna. Basava मंचवर बसलेला सगळं मान्यवर आणि समोर बसलेला सगळं शरणांना माझा भक्तिपूर्वक शरणू शरणार्थी. बसवण्णा एक मोठं क्रांती केले कर्नाटकमध्ये, Maharashtra मध्ये, पूर्ण भारतामध्ये. मला इथं आल्यानंतर सगळ्यांचा सत्कार चालू केले. मला थोडा कन्फ्युजन झाला, बसव जयंती सत्कार आहे का आमचा सब जयंती आहे? ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ನೀನೊಮ್ಮೆ ಬಸವನ ಕೈ ಹಿಡಿ. एक घट मन करून तुम्ही बसवेश्वरचा हात पकडा. कोणाला काय माहिती आहे, तुम्ही ह्या दशकात एक मोठं दार्शनिक होणार आहे. कवी लिहिते, तुम्ही एक बसवण ಕೈ ಹಿಡೀರಿ, ಜಗತ್ತಿನ ದೊಡ್ಡ ದಾರ್ಶನಿಕ ಆಕ್ಕಿ ಅಂತ. आता सरांनी त्यांचं मनोगत व्यक्त केले की मी लिंगायत होणार आहे लिंगायत. 1956मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धारवाड जर्मन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले होते. त्यावेळी Siddappa Kambli was a first Lingayat minister in Mumbai government for 25 years with seven cabinet. Gopchade sir, he was a political guru for Ambedkar. Anna Raja सरांना मला फक्त 5 मिनिट दिलेले आणि नंतर 10 मिनिट म्हटले, मला माहीत नाही किती बोलायचं. I just want to tell बाब, ओके, ठीक आहे, thank you sir. Babasaheb Ambedkar had applied for the assistant professor in 1915 after completing his PhD. आणि Siddappa Kambli was the law minister, education minister, government law कॉलेजमध्ये. Then he rejected the post of assistant professor. आंबेडकरला विचित्र वाटलं, अरे माझं एवढे पब्लिकेशन, पेटंट सगळं आहे माझं, असिस्टंट प्रोफेसरचं नोकरी नाही भेटली. 6 महिन्याच्या नंतर प्रोफेसरचं पोस्ट परत जाहीर केले आणि आंबेडकर हॅड नो ट्रस्ट, त्यांना काही विश्वास नव्हते मला सिलेक्शन होणार नाही म्हणून. अप्लाय करते, त्यांचं सिलेक्शन झालं.
आणि सिद्धप्पा कांबळी त्यांना साहेबांना जाऊन भेटते, काय साहेब, 6 महिन्यापूर्वी मी असिस्टंट प्रोफेसरला अप्लाय केले होते, तुम्ही रिजेक्ट केले, आता माझं सिलेक्शन केले. ते म्हणते, बाबासाहेब, 6 महिनेपूर्वी समजा तुम्हाला असिस्टंट प्रोफेसर दिले असतील, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही कधी प्रोफेसर न झालं असते, हां, झालं नसते. You do not become a professor. एवढ्या खास सिस्टममध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचं गुरु मानते, माझा गुरु सिद्धप्पा कंबळी आहे माझा. आणि तुम्हाला सांगतो, सुभाषचंद्र बोसचं गुरु सिद्धप्पा होसमनी, he won in 1934 against Mahatma Gandhi. कोणाला माहिती नाही. 37, 38, Siddappa Hosamani, there was a Lingayat regiment. आणि आंबेडकर साहेबांनी वॉज ॲडमिटेड ॲट धारवाड. आणि सिद्धप्पा कांबळी वॉज त्यांना शिष्याला भेटण्यासाठी त्यांचं पुस्तक घेऊन जाते. पुस्तक वाचा, वाचल्यानंतर त्याचा he just sheds a tear. साहेब, तुम्ही खूप उशीर केले, तुम्ही आधी दिले असतील, मी लिंगायत धर्म स्वीकार केले असते. This has been documented. This has been documented. I am not against any caste, creed and color. 1933, Sir Arthur Miles has written a book on Basavanna, The Land of Lingam. He clearly mentions, whatever the legend may say about Basava, it is pretty clear that he is the first free thinker of India. We should have to think now. Very recently, John Bercow, Gopchade sir, he is a Speaker of Parliament of Britain. When Neeraj Patil approached, माझा थोडा मराठी एवढं सुंदर नाही, सासरवाडी मिसेस नाशिकचे, मी कर्नाटकचे आहे आणि माझं मराठी आणि गोपचडे सरांचं कन्नड एकसारखे आहे, म्हणून मी जास्त लिबर्टी घेऊन मराठीमध्ये बोलू शकत नाही. Bercow, John Bercow, Neeraj Patil approached Prime Minister of England 1913, 1914 जानेवारीमध्ये, आम्हाला बसवेश्वरचा पुतळा इथं उभा करायचा. You'll not believe, 27 minutes, Prime Minister calls Neeraj Patil. "Sir, the Parliament has passed a bill that will install the statue of Basaveshwara in front of the Parliament system." The reason they give that Magna Carta is a democratic system of the whole world. But we don't agree. Basavanna is the architect of the parliament system of the world. They give the credit to Basaveshwara. Basaveshwara, they give credit. It is very amazing to know that Basavanna is much ahead of Aristotle. Aristotle created an academia which is only for the intellectual people. But Basavanna नाही, संबार, चम्मार, तेली, माळी सगळं म्हणजे दलित लोकांना घेऊन अप्पनु नामा मादार चेन्नಯ್ಯ त्यांचा संबंध मिनिस्टरच्या बरोबर हे नाही केले, जोडले नाही.
खाली म्हणजे दलित लोकांचं, अस्पृश्य लोकांचं, untouchable people. He had a bridge relations with them. आणि ते म्हणते, माझं मयत झाल्यानंतर माझा मूर्ती उभा करू नका. Don't make a statue after I die. Peel out the skin and make the chappals for the people who doesn't have the chappals. कोण कोण सांगितलं सांगा एवढं आयडिओलॉजी. आणि जॉन बर्को म्हणते की Basavanna had advocated for the human rights, fought for the women empowerment much before anyone had ever thought in 12th century in United Kingdom.
Genuine democracy.
In United Kingdom 12th century, in any other democracy. आम्हाला असं वाटते अजून थोड्या दिवसात नंतर foreign people will come and teach Basava philosophy. The time will come, ते येऊन सांगते बसवण्णा असं होते, बसवण्णा पार्लिमेंट सिस्टम केले. I am surprised to know that. I want to tell the credit for Basavanna. If Basavanna would have not born in 12th century, South India, Maharashtra, Karnataka, Tamil Nadu, Andhra, Telangana, Puducherry, Kerala would have converted into different community. I don't want to specify. Please take the seriousness of it. Basavanna was a strong. If you take Gulbarga, if you take Raichur, if you take Bidar, if you take Bijapur, who ruled? 400 years the other community people ruled, but we registered against the anti-conversion. We registered against the conversion. Basavanna was one. If Basavanna would have not born, I would have not remained as a Hindu, I would have not remained as a Lingayat. Take my words from me.
Sanatan वैदिक Hindu धर्म की.
Jai Guru Basavanna was the architect of the parliament system. We have forgotten Gandhi. I'll give the credit for Lakshman Rao Bhide. When Mahatma Gandhi was supposed to come to 1924 to Belgaum, बेलगाममध्ये काँग्रेस अधिवेशन होते. त्यावेळी सगळ्यांना असं बसवेश्वरचं बद्दल कोणी मराठीमध्ये सांगायला पाहिजे. त्यावेळी Hardekar Manjappa approach Balgangadhar Tilak, then he suggested Laxmanrao Bhide. मोठं साहित्य आहे लक्ष्मणराव भिडे. त्यांनी एक पुस्तक लिहिले, क्रांती सत्याग्रही बसवेश्वर. ते पुस्तक वाचल्यानंतर गांधी म्हणते, तुम्ही लिंगायत लोक, तुम्ही कर्नाटकचं लोक, बसवेश्वरचं प्रिन्सिपल्स आयडिओलॉजी 10% केले असतील, भारतनी विश्वाचा तुम्ही उद्धार करू शकतो. He has exaggerated. Who has not exaggerated Basavanna? We should not be under the fantasy. Basavanna is beyond caste, beyond creed, beyond religion. But the very contribution of Basavanna for Indian culture is he was a fundamental tool to protect the culture of Indian culture and Indian society. With this regard, one has to think. आणि आपली मोदी साहेबांनी सांगितले अनुभव मंटपा, it was there existing in, but today if you go to Basava Kalyana, Anubhava Mantapa is not in the hands of us.
It somebody has encroached, somebody has encroached. ಹಿಂದೆ ಗುರುವಿಲ್ಲ, ಮುಂದೆ ಗುರಿ ಇಲ್ಲ, ಸಾಗಿದೆ ನೋಡ ರಣಹೇಡಿಗಳ ದಂಡು. Basavanna, if today if he comes and see, he has clubbed all the caste, creed, colors, all different people. You please come. ಅಪ್ಪನು ನಮ್ಮ ಮಾದಾರ ಚೆನ್ನಯ್ಯ, ಬೊಪ್ಪನು ನಮ್ಮ ಡೋಹಾರ ಕಕ್ಕಯ್ಯ, ಚಿಕ್ಕಯ್ಯ ನೆಮ್ಮಯ್ಯ ಕಾಣಯ್ಯ. माझा वडील कोण आहे? मादार चेन्नಯ್ಯ. माझा काका कोण आहे? डोहारा कक्कಯ್ಯ. त्यांचा संबंध बघा की कोणाच्या बरोबर जोडलेले आहे, आम्ही कोणाच्या बरोबर जोडतो. आता बघितलं परत 114 पोट जात, तेली वाणी जंगम सगळं टका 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 टका. आमचं दुकान काढलेले बसवण्णांच्या नावावर आम्ही मस्त, we are living on Basava. बसवोद्यम झालं. म्हणून मी काय म्हणतो, Basavanna was neither leftist nor rightist. Basavanna is human right man, man with a human principle. He was never rightist, because a rightist, Radhakrishnan, S.A. Srikantan appreciates Basavanna. Leftist, Lohia, Jayaprakash Narayan, Karl Marx, M.N. Roy. M.N. Roy says, but he, M.N. Roy is the father of Indian Communist. He says, Karl Marx has taught the dignity of labor, whereas Basavanna has taught dignity and divinity of labor. ಪಾವಿತ್ರತೆ. ಕಾಯಕ ಮಾಡಿ ನೀಡಿ ಹೋದಿ ಹರಿಂದಾಗ ಕಾಯಕ ಕೈಲಾಸವೇನು ಕೈಕೂಲಿ. Can you purchase the Kailasa? You should work. Labor is a heaven. One who made everybody to work was Basavanna. And if you take Gandhi, he appreciates Basavanna. If you take rightist, Srikantan, Dr. Radhakrishnan says more about Basavanna. So I have made one poem in Kannada. I'll translate it. Basavanna alla ಬಲಪಂಥೀಯ. Basavanna neither rightist. Basavanna ಅಲ್ಲ ಅಲ್ಲ ಎಡಪಂಥೀಯ. ಬಸವಣ್ಣ ಎಡಪಂಥೀಯನೂ ಅಲ್ಲ. ಬಸವಣ್ಣ ಬಲದ ಬ, ಎಡದ ಡ ಪಡೆದುಕೊಂಡು ಬಡಪಂಥೀಯ. ಜೈ ಗುರು ಬಸವ, ಜೈ ಗುರು ಬಸವ, ಶರಣು ಶರಣಾರ್ಥಿ.